नमस्कार मित्रांनो, न्यू एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आनंददायी शनिवार उपक्रम व्हिडिओ भाग क्रमांक 5. शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी कोणते उपक्रम आपण घेणार आहोत याची थोडक्यामध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रत्यक्षात इयत्ता पहिली ते आठवीचे कोणकोणते उपक्रम आपल्याला या शनिवारला घ्यायचे आहेत तर बघूया आपण या व्हिडिओमध्ये. इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी सामाजिक बांधिलकी उपक्रम क्रमांक 1. उपक्रमाचे नाव आहे चला आदर करूया. पूर्वनियोजित कृती. शिक्षक विद्यार्थ्याच्या कुटुंबातील परिसरातील व्यक्तीची माहिती घेतात. शिक्षक वेगवेगळ्या वयोगटातील व्यक्तींना शाळेतील उपक्रमाबाबत पूर्वकल्पना देतात व त्याची शाळेच्या उपक्रमात सहभागी होण्याबाबत परवानगी घेतात. पालकांना याबाबत पूर्वकल्पना सुद्धा देतात. शिक्षक वर्गातील काही विद्यार्थ्यांकडून कुटुंबातील परिसरातील मोठ्या व्यक्ती, लहान व्यक्ती यांची भूमिका साकार करण्याची तयार करून घेतील आणि विकसित होणारी कौशल्ये यामध्ये बघा सुसंवाद कौशल्य, प्रश्न, जीवन कौशल्य आणि संवेदनशीलता. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असेल तर शिक्षक आदराचे महत्त्व स्पष्ट करतील. उदाहरणार्थ हात जोडून नमस्कार करणे, पाणी देणे, हस्तांदोलन आंदोलन करणे इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा लहान व मोठ्या व्यक्तींना संबोधत असताना हाका मारतील आणि आदर कसा व्यक्त केला जातो याबद्दल माहिती सांगतील. उदाहरणार्थ दादा, ताई, काका, काकू, मामा, मामी, तात्या, छकुली, बाळा, छोटी ताई, छोटा दादा इत्यादी. शिक्षक घरातील परिसरातील ओळखीच्या किंवा अनोळखी मोठ्या माणसांबरोबर आदराने कसे बोलावे, वागावे याबद्दल माहिती देतील. शिक्षक छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत माहिती देतील व शिक्षक विद्यार्थ्यांना आपण इतरांना आदर दिला किंवा बोलतो तर तेही आपल्याला आदर देतील, बोलतील या बाबी खालील प्रश्नाच्या आधारे प्रात्यक्षिक घेऊन आपण सांगतील. प्रश्न कसे विचारात बघा. दादा किंवा दीदी, तुमचे नाव काय आहे? काकू, तुम्ही कुठे राहता? 3. मामा मामी, तुम्ही कधी आलात? पाणी घेतलेत का? बाळा, कसा आहेस तू? छोटी ताई किंवा दादा शाळेत जात आहात ना? काका काकू, किती दिवसांनी आलात तुम्ही? शिक्षक विद्यार्थ्यांना दिलेल्या भूमिकेनुसार गटात अभिनय करायला सांगतील किंवा करून घेतील. शिक्षक वेगवेगळ्या वयोगटातील उपलब्ध परिचित व्यक्तींना शाळेत बोलावून विद्यार्थ्यांना माहिती दिल्याप्रमाणे उपक्रमातील कृती करायला सांगतील व कृती करून घेतील. भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्नावलीत दिलेले प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांशी चर्चा करतील. या ठिकाणी ही विद्यार्थी कृती आहे, आपण वाचून घ्यायची आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी वाचत नाही, आपण ती वाचून घ्यायची आहे.
पुढे बघूया, ही प्रश्नावली आहे. या प्रश्नावलीमध्ये असे प्रश्न विचार आहेत. कोणत्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेचं नाव काय आहे, उपक्रमाचे नाव आहे, चला आदर करूया, कृतीचे नाव, विद्यार्थ्याचे नाव, इयत्ता, आदराने संबोधल्यानंतर आवाज दिल्यानंतर तुम्हाला कसे उत्तर मिळाले, ही प्रश्नावली आपण सोडवून घ्यायची आहे. यामध्ये उपक्रमांक 2 बघा, उपक्रमाचे नाव आहे झाडांची निगा ठेवूया आणि झाडांना पाणी देऊया. पूर्वनियोजित कृती, शिक्षक परिसरात शाळेत रोपे लावण्यायोग्य जागा निवडतील व जागेची निश्चिती करतील. तसेच विद्यार्थ्यांना घरात परिसरात रोपे कोठे लावता येतील याबाबत चर्चा करतील. शिक्षक रोपे कशी लावावीत, झाडांची निगा कशी राखावी, झाडांची काळजी कशी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्यासाठी अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांच्या परवानगी घेऊन शाळेतील उपक्रमात सहभागी होण्याची व त्यांना विद्यार्थ्यांना माहिती देण्याबाबतचे नियोजन करतील. नंबर 3, शिक्षक नवीन रोपे लावण्यासाठी व असलेल्या झाडांची निगा राखण्यासाठी उपयुक्त साहित्याची जमाजमव करतील, गटात काम करतील, इजा होणार नाही याची काळजी घेतील, सूचना देतील. शिक्षक विद्यार्थ्यांना रोपांची झाडांची काळजी कशी घ्यावी किंवा निगा कशी राखावी हे खालील प्रश्नाच्या आधारे शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांना विचारण्यास सांगतील. पुढे बघूया, प्रश्न कशा प्रकारचे आपण विचारायचे आहेत. तर रोपांची झाडांची निगा कशी राखावी, रोपे लावताना कोणती काळजी घ्यावी, रोपे कशी तयार करावी, किती मोठी झाल्यानंतर ती जमिनीत लावावी, रोपांना झाडांना सुरक्षित ठेवण्यासाठी काय करावे, झाडांची काळजी किंवा निगा कशी घेता येईल. विकसित होणारी कौशल्य यामधून बघा, सुसंवाद कौशल्य आहे, प्रश्न आहे, जीवन कौशल्य आहे आणि सामाजिक बांधिलकी आहे. शिक्षकाची कृती आपण हे या ठिकाणी वाचून घ्यायची आहेत काळजीपूर्वक आणि याप्रमाणे आपण उपक्रम राबविण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर उपक्रम राबविल्यानंतर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्नावलीत दिलेले प्रश्न विचारून विद्यार्थ्याशी चर्चा करतील. या ठिकाणी विद्यार्थ्याची कृती आहे आणि खाली यूट्यूबची लिंक आहे, याद्वारे सुद्धा आपण व्हिडिओ बघू शकता. तर प्रश्नावली अशी आहे, शाळेचे नाव, उपक्रमाचे नाव आहे झाडांची निगा ठेवूया व झाडांना पाणी देऊया. कृतीचे नाव या ठिकाणी लिहायचे आहेत, विद्यार्थ्यांचे नाव, इयत्ता. नंतर या ठिकाणी हे प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला काय उत्तर मिळाले ते या ठिकाणी लिहायचे. तुम्ही रोपांची झाडांची निगा कशी राखाल, रोपांना झाडांना सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही काय कराल, रोपे लावताना तुम्ही कोणती काळजी घ्याल, रोपे कशी तयार कराल, झाडांचा पालापाचोळा याचे काय कराल, ही प्रश्नावली त्या विद्यार्थ्याकडनं आपल्याला सोडवून घ्यायची आहे. पुढे बघूया, इयत्ता 3री ते 5वी साठी आपल्याला कोणते उपक्रम राबवायचे आहेत. व्यक्तिमत्व विकास, माझी वैशिष्ट्ये. उपक्रम क्रमांक 1, उपक्रमाचे नाव आहे असा मी असा मी. पूर्वनियोजित कृती, विद्यार्थ्यांना स्वतःची संचिका तयार करण्यासाठी आवश्यक मुद्द्यांची माहिती देतील. त्या मुद्द्यासंदर्भात घरात आई वडील, मोठी भावंडे यांच्यासोबत चर्चा करण्यास सांगतील. सदर बाबींची मुद्द्यांची नोंद संचिकेत करून घेण्यास सांगतील. विद्यार्थ्यांकडून माहिती गोळा करण्यासाठी मुद्द्यांची यादी करतील. उदाहरणार्थ माझे वजन, माझी उंची, माझी जन्मतारीख, माझा संपर्क क्रमांक, माझे छंद, माझी आवड, माझी नावड इत्यादी.
विकसित होणारे कौशल्य यामध्ये बघा फलनिष्पत्ती काय मिळणार तर संभाषण, शारीरिक विकास, बौद्धिक विकास. यामध्ये याला आवश्यक साहित्य काय लागेल तर वजन काटा लागेल, उंची मोजण्याचे साधन वगैरे वगैरे. शिक्षकांची कृती या ठिकाणी आपण ही वाचून घ्यायची आहे. पुढे बघूया आपण. त्यानंतर प्रत्येक गटातून 2 विद्यार्थी समोर बोलवून प्रथम स्वतःची ओळख करून देण्यास सांगतील. हे सर्व मुद्दे आपण वाचून घ्यायचे आहेत. विद्यार्थ्याची कृती सुद्धा आपल्याला वाचून घ्यायची आहे आणि त्यानुसार आपल्याला हा संपूर्ण उपक्रम राबवायचा आहे. तर प्रश्नावली ही अशी असेल, शाळेचे नाव, उपक्रमाचे नाव, असामी असामी, कृतीचे नाव काय असेल, विद्यार्थ्याचे नाव, इयत्ता, नंतर माझे वजन किती, उंची वगैरे वगैरे हा फॉर्म त्या विद्यार्थ्याकडनं त्या संचिकेमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. यानंतर उपक्रम क्रमांक 2 आहे बघा. उपक्रमाचे नाव आहे नकाशावरील माझे स्थान कोणत्या ठिकाणी आहे. तर पूर्वनियोजित कृती काय असेल तर शिक्षक विद्यार्थ्यांना आपण कोठे राहतो याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करतील. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह A4 कागदावर तयार करतील, जसे स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घरांचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश, पिनकोड वगैरे. हा पत्ता लिहिण्यासाठी लागणारी माहिती जसे गाव, शहर, जिल्हा, राज्य, देश याबद्दल ते माहिती देतील. विकसित होणारी कौशल्यामधून बघा फलनिष्पत्ती काय मिळणार तर निरीक्षण शक्ती, संभाषण, बौद्धिक विकास, तंत्रज्ञान कौशल्य. नंतर यासाठी आवश्यक साहित्य काय लागेल तर पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह A4 कागद प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र, तालुक्याचा जिल्ह्याचा नकाशा, शाळेनुसार महाराष्ट्र राज्याचा व भारत देशाचा नकाशा, पृथ्वीगोल, मोबाईल किंवा संगणकावर मॅप ॲप असलेले मॅपल्स किंवा गुगल या ठिकाणी आपल्याला ते सर्च करून हे करायचं आहे. शिक्षक कृती काय असेल यामध्ये तर शिक्षक विद्यार्थ्यांना पत्ता कसा लिहावा हे समजून सांगतील. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह A4 कागद प्रत्येक विद्यार्थ्याला देतील. तर ही माहिती आपण वाचून घ्यायची आहे, हा पत्ता आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची कृती ही सर्व या ठिकाणी आपल्याला संपूर्ण पत्ता लिहून घ्यायचा विद्यार्थ्याकडनं. नंतर आहे इयत्ता 6वी ते 8वी साठी कोणते उपक्रम आपल्याला राबवावे लागणार आहेत. सामाजिक बांधिलकी उपक्रम क्रमांक 1, उपक्रमाचे नाव आहे समाजातील समस्या व त्यावरील उपाय. कारण 6वी ते 8वीचे विद्यार्थी असल्यामुळे त्यांच्यासाठी हे उपक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये बघा शाळा व्यवस्थापन समितीच्या मदतीने शिक्षक गावातील, शहरातील, जवळपासच्या क्षेत्रातील एक किंवा अधिक वयोवृद्धांची यादी करतील. शिक्षक नियोजनाच्या काही दिवस अगोदर भेट घेतील. यामध्ये विद्यार्थ्यांचे आजोबा किंवा इतर उपलब्धतेनुसार ते शोधतील. त्यांना शनिवारी शाळेत एखाद्या वृद्धाच्या घरी किंवा कोणत्याही योग्य सार्वजनिक ठिकाणी येण्याचे निमंत्रण देतील.
आपुलकीचे वडीलकीचे त्यांच्या अनुभवावर आधारित प्रश्न विचारण्यासाठी प्रश्न तयार करतील. एकत्र कुटुंब, पूर्वीच्या काळात एकमेकांना मदत करण्याची पद्धत, वाहतूक, दळणवळण, विविध समारंभ, आजोबांना शाळेत घेऊन येणे, त्यांना घरी सोडवणे या सर्व कृती विद्यार्थ्यांनी करण्याचे नियोजन करतील. विकसित होणारी कौशल्य यामध्ये काय आहेत तर फलनिष्पत्ती, संवाद कौशल्य, विकसन कौशल्य. यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यक साहित्य काय लागेल तर ज्येष्ठ नागरिकांचा छोटेखानी सत्कार करण्यासाठी फुले. यामध्ये शिक्षकाची कृती काय असेल हे आपण काळजीपूर्वक वाचन करून घ्यायचं आहे. नंतर विद्यार्थ्याची कृती सुद्धा आपल्याला वाचन करून घ्यायची आहे. यामधला दुसरा उपक्रम आहे बघा, उपक्रमाचे नाव आहे कागदांची गंमत व किंमत. पूर्वनियोजित कृती काय असेल? शिक्षक विद्यार्थ्यांना घरी, परिसरात अथवा शाळेत वापरून झालेले कागद जमा करण्यास सांगतील. उदाहरणार्थ खराब कागद, पुठ्ठे, लग्नपत्रिका, गिफ्टचे खराब पेपर, खराब रंगीत कागद, जुन्या वह्यांचे लिहून उपयोगात आणलेले कागद. शिक्षक उपक्रमासाठी आवश्यक साहित्याची यादी करतील. यातील विद्यार्थ्यांना सहज शक्य होईल ते साहित्य आणायला सांगतील व उर्वरित साहित्य शिक्षक उपलब्ध करून देतील. शिक्षक कागदाचा पुनर्वापर करून बनवायच्या विविध वस्तूंची यादी करतील. यामध्ये आपण काय बनवू शकतो, जसे ओरिगामी, शोभेच्या वस्तू, तोरण, माळा, फुले, मुखवटे, वह्या, पुठ्ठ्यांचे घर, यान, वारी इत्यादी कृतीची चर्चा करतील. यामध्ये शिक्षक कागदापासून विविध वस्तू बनवण्यासाठी वेळेचे नियोजन करतील. विकसित होणारी कौशल्य यामध्ये बघा, संप्रेषण, सहकार्य, श्रमप्रतिष्ठा, सामाजिक बांधिलकी, निसर्गप्रेम, सर्जनशीलता. आवश्यक साहित्य काय लागेल यामध्ये? टाकाऊ खराब झालेले कागद, लग्नपत्रिका, खराब गिफ्ट पेपर, खराब रंगीत कागद, जुन्या वह्यांमधील लिहून उपयोगात आणलेले कागद, पुठ्ठा, डिंक, दोरा, सुई, कात्री इत्यादी. यामध्ये शिक्षकाची कृती आपण नीट काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे. त्यानुसार आपल्याला कृती करायची आहे आणि हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. यामध्ये आवश्यक साहित्य, शिक्षकाची कृती हे सर्व आपल्याला वाचून घ्यायची आहे. विद्यार्थ्याची कृती हे सुद्धा वाचून घ्यायची आहे संपूर्ण. नंतर याचं जे संदर्भ साहित्य आहे, टाकाऊ कागदाच्या लगद्यापासून तयार करण्यात आलेल्या वस्तूचे फोटो असतील, व्हिडिओज आपल्याला भरपूर यूट्यूबवरती सापडून जातील शोधले तर. आणि हे सर्व आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून हा उपक्रम महत्त्वपूर्ण राबवून घ्यायचा आहे. या ठिकाणी प्रश्नावली अशी असेल, शाळेचे नाव, उपक्रमाचे नाव, कागदाची गंमत किंमत, विद्यार्थ्याचे नाव वगैरे, कागद कसा तयार होतो, कागदाचा वापर कुठे कुठे केला जातो, कागदाचा पुनर्वापर शक्य आहे का, पुनर्वापर शक्य असल्यास कशा प्रकारे आपण कागदाचा पुनर्वापर करणे का गरजेचे आहे, तुम्ही कागदाची बचत कशी कराल, कागदाचा पुनर्वापर आणि निसर्गाचे संवर्धन याचा संबंध आहे का. तर ही प्रश्नावली इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांकडून आपल्याला सोडवून घ्यायची आहे. आपणही आपल्या स्तरावरती विविध उपक्रम राबवू शकता. तुम्ही हेच उपक्रम राबवले पाहिजे असं काही नाही. आपणही उपक्रमशील सर्व शिक्षक बंधू असल्यामुळे नवनवीन उपक्रम आपण राबवतच असतो. पण आवडलं तर आपण नक्कीच इतरांनाही शेअर करा. हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.